MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेल्हे नंबर 1 शाळेत गुड टच बॅड टच विषयी व्याख्यानाचे आयोजन. आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेल्हे नंबर 1 शाळेत सखी सावित्री समितीच्या वैद्यकीय समुपदेशक डॉक्टर सीमा निचित व डॉक्टर पूजा आव्हाड यांचे विद्यार्थ्यांसाठी व महिला पालकांसाठी व्याख्यान आयोजित करण्यात आले. या निमित्ताने मार्गदर्शन करताना शाळेतील सर्व मुलींना, महिला, माता पालकांना प्रात्यक्षिकाच्या माध्यमातून गुड टच व बॅड टच, don't touch याविषयी छान मार्गदर्शन केले गेले. यासोबत आरोग्याची काळजी कशी घ्यावी, सकस संतुलित आहार कसा घ्यावा, विद्यार्थ्यांना चांगल्या सवयी कशा लावाव्यात, पालकांनी विद्यार्थ्यांचा अभ्यास कसा घ्यावा याविषयी अधिक माहिती दिली गेली. या प्रसंगी ग्रामपंचायत सदस्या कमलताई घोडे, शालेय व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष श्री नारायण पवार, डॉक्टर कुंडलिक आव्हाड, शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सौ सुप्रिया बांगर, सदस्या वैशालीताई मटाले, मनीषा बांगर, शीतल गुंजाळ इत्यादी मान्यवर उपस्थित होते. तसेच महिला पालक बहुसंख्येने व्याख्यानासाठी उपस्थित राहिले. याबद्दल शाळेच्या मुख्याध्यापिका सौ मीरा बेलकर व शाळेतील सर्व शिक्षकांनी मान्यवरांचा सन्मान केला. शिक्षणा फाउंडेशनच्या मेंटॉर स्वाती शेलार यांनी यावेळी पालकांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमामध्ये शाळेतील मुलांनी मारुती स्तोत्र व गणपती स्तोत्र उपस्थित मान्यवरांना ऐकवले. सर्वांना ते ऐकून समाधान वाटले. तसेच कार्यक्रमानंतर शाळेतील वर्गांना भेटी देत विद्यार्थ्यांची गुणवत्ता पाहून विद्यार्थ्यांचे कौतुक केले गेले. शाळेतील उपशिक्षिका कविता सहाने, सुवर्णा गाढवे, प्रवीणा नाईकवाडी, योगिता जाधव, सुषमा गाडेकर, अंजना चौरे यांनी कार्यक्रमाचे नियोजन केले. उपशिक्षक संतोष डुकरे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले, तर हरिदास घोडे यांनी सर्वांचे आभार मानले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.